नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. मी सावकार वाळुंज पाटील आपलं सर स्वागत करीत आहे. आत्ताच मी 8 दिवसापूर्वी महाकुंभ प्रयागराज येथे जाऊन आलेलो आहे आणि इथं आल्यानंतर माझी बहीण आहे अमिता वाळुंज, त्यांच्या मनामध्ये माझ्या म्हणजे कुंभमेळ्याविषयी काही डाऊट आहेत, तर त्यांचं काय क्वेश्चन आहेत ते मला विचारू शकतात. बोला मॅडम.
हां, आताच तू गेला होता कुंभमेळाव्याला, महाकुंभ मेळाव्याला, तर तुला काय वाटलं? तुझा एक्सपिरियन्स जरा सर्वांना शेअर करशील का?
हां, मंडळी काय आलं, मी म्हणजे हा जो प्रयागराजमध्ये आता कुंभमेळा हो राहिला आहे हा दर 144 वर्षांनी होत आहे आणि हे कुंभमेळ्याला जाण्याचं भाग्य हे माझ्या नशिबी आलं. याबद्दल मी तुमचं म्हणजे आमच्या गावातून जाणार मी पहिलाच माणूस आहे. अजून आमच्या गावातून कोणी गेलेलं नाही, म्हणजे तालुक्यातून सुद्धा मी पहिलाच गेलेलो असेल.
बर.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, ज्यावेळेस शिवशंकर आणि राक्षस यांचं युद्ध झालं, युद्ध झाल्यानंतर जे कलश होता अमृत कलश, त्यावेळेस ते वर आलं. वर आल्यानंतर राक्षसांचं आणि श्रीकृष्णाचं युद्ध झालं. त्या युद्धामध्ये त्या कलशाचे 4 थेंब त्यांच्या झटपटीमध्ये 4 थेंब पडले. पहिला थेंब पडला प्रयागराजला, दुसरा थेंब पडला उज्जैन महाकाल, तिसरा आपल्या नाशिकमध्ये महाराष्ट्रामध्ये आहे त्र्यंबकेश्वरला पडला आणि चौथा थेंब हरिद्वारला पडला. त्यातलं दर 12 वर्षांनी जे कुंभमेळा आयोजित केला जातो तो दर 12 वर्षांनी होतो, पण हा महाकुंभ आहे हा फक्त प्रयागराजलाच आयोजित केला जातो. आणि प्रयागराजला काय आयोजित केला जातो त्यामागे कारण आहे मॅडम, तर प्रयागराजमध्ये 3 नद्यांचा संगम आहे, गंगा, यमुना आणि सरस्वती.
बर.
आणि त्या 3 नद्यांचा संगम असल्यामुळे तिथं कुंभमेळ्याला एक विशेष प्रकारचं महत्त्व आहे.
नदी बघितली का तू तिथे?
हो, नदीमध्ये मी स्नान करून आलो. नदी म्हणजे 3 नद्या एकत्र होतात, त्या संगमावरती जर स्नान केलं आपण तर ते एक आपल्या म्हणजे पूर्वजन्माचे एक पुण्य असतं असं.
छान, चांगली गोष्ट आहे. पण तू गेला होता तिथं महाकुंभ मेळाव्यात, तुला तिथं काय बघितलं तू आणि तुला कोणते साधू वगैरे, आपण व्हिडिओमध्ये बरेच बघितले साधू वगैरे, तर तुला कोण कोण भेटलं, तू त्यांना भेटला का, त्यांनी तुला आशीर्वाद दिला वगैरे काय असं?
हो हो, मॅडम कसं झालं माहिती का, मी ज्यावेळेस इथून कुंभमेळ्याला गेलो, गेल्यानंतर आपल्यापासून ते 1600 किलोमीटर लांब आहे आणि 1600 किलोमीटर लांब जायचं म्हटल्यावरती गाडीनं टू व्हीलरने किंवा फोर व्हीलरने जाणं शक्य नाही. मी काय केलं माहिती का, ज्यावेळेस मी इथून गेलो त्यावेळेस म्हणजे रेल्वेने गेलो आणि रेल्वेने शिर्डीमध्ये आपली गाडी लावली आणि गाडीनंतर मी मनमाडला गेलो आणि मनमाड ते तो रूट आहे आपला जायचा म्हणजे कुंभमेळ्याचा. गेल्यानंतर मनमाडवरून आम्हाला 4 वाजता ट्रेन होती. माझ्याबरोबर एक मित्र होते. आम्ही काय केलं, 4 वाजता ट्रेनने बसलो आणि 6 वाजता आम्ही भुसावळमध्ये उतरलो. आणि गर्दी इतकी होती त्या जाण्यासाठी की सगळे जे बिहारी लोक आहे ना, उत्तर प्रदेश बिहारचे लोक, त्या रेल्वेमध्ये खचाखच भरलेली. आमचं काय तिकीट कन्फर्म नव्हतं, म्हणजे जनरलमध्ये जायचं म्हणल्यावरती अवघड काम. मग आम्ही काय केलं, म्हणजे भुसावळला गेलो. भुसावळला गेल्यानंतर तिथं उतरून घेतलं आम्ही, कारण बसायला जागा नाही. मग आम्ही काय म्हणजे नशिबात म्हणजे आपल्या म्हणलं कुंभमेळा नाही, मित्र जायचं नाही.
गेलो आपले गजानन महाराज शेगाव, तिकडे गेल्यानंतर एक दिवस राहिलो आणि परत आलो. आल्यानंतर मनातून काही इच्छा जात नव्हती, म्हणजे कुंभमेळा जायचं अशी इच्छाच होती. तिथं आल्यानंतर रेल्वे स्टेशनला उतर भुसावळला आणि एक देवाच्या रूपाने एक केळावाला आला आमच्यापाशी. तुम्हाला मुलांना तुम्हाला काय झालं, तुम्हाला टेन्शनमध्ये? म्हणलं आम्हाला कुंभमेळा जायचं आहे पण आम्हाला रेल्वेमध्ये जागा नाही. मग तो बोलला एक वलसाड गुजरात म्हणून रेल्वे येते, त्या तुम्ही त्या रेल्वेत बसा. आणि त्या रेल्वेमध्ये अक्षरशः आम्ही झोपून गेलो. आणि गेल्यानंतर तिथं आम्ही त्या प्रयागराज रेल्वे स्टेशनला उतरलो, पण तिथून 10 किलोमीटर चालत जावं लागतं. म्हणजे योगी सरकारने भरपूर सुविधा केला, जवळजवळ 5 लाख संडास आहेत, 10 लाख नळांची सुविधा केली. आणि तिथं गेल्यानंतर जे बाबा असतील त्यांचे 16 प्रकारचे आखाडे आहेत. त्या आखाड्यामध्ये पूर्ण तुमची राहण्याची जेवणाची सोय मोफत आहे. कोण पण भंडारा वाटतं. आपल्या घरी आपल्याला जे खायला भेटत नाही तिथं तुम्हाला सगळ्या प्रकारचं अन्न जे खायला भेटतं, नाश्ता भेटतो, तुम्हाला सगळ्या प्रकारचं आणि मोफत भेटतं. आणि दुसरा प्रश्न तुमचा असा आहे का तुम्ही तुम्ही तिथं कोणकोणत्या बाबांशी बोलले किंवा तुम्हाला काय अनुभव आला? तर तिथं जे बाबा आहेत म्हणजे नागा साधू आहेत किंवा काही शंकराचार्य वगैरे आहेत आणि काही काही अघोरी बाबा आहे.
हां, बरोबर.
तर त्या बाबांच्या तिथं गेल्यानंतर आम्हाला असे अनुभव आले का ते काही काही बाबा 500-500 वर्षाच्या वर्ष जगलेले, म्हणजे 500 वर्ष असे बाबा ते जेवण करत नाही, फक्त पाणीच पितात. काही बाबा असे त्यांनी हात वर केलेले, म्हणजे एक हात वर ठेवला त्यांनी 20-20 वर्ष का शंकराचे म्हणजे भक्ती करण्यासाठी बाबा. काय काय बाबा असे भेटले का त्यांनी एक पायवर एक खाली, म्हणजे इतक्या प्रकारची त्यांनी शंकराची सेवा म्हणजे देवाची एक भक्ती म्हणता येईल. आपल्यासारखी संसारी माणसं आपण ती सेवा करू शकत नाही. म्हणजे असे मला तिथला एक अनुभव आला असं.
ओके, म्हणजे आपल्यासारखे लोक तिथं जाऊ शकतात.
जाऊ शकतात, काय अडचण नाही तिथं.
की ट्रेनने गेलं तर किती दिवस लागतील?
ट्रेनने गेलं तर तुम्हाला 25 तास लागतात आणि तुम्ही जर फोर व्हीलरने गेलं तुम्हाला इकडं 50 किलोमीटर इकडं गाडी लावावं लागेल, कारण इतक्या लांब जाणं शक्य नाही. म्हणजे गेल्यानंतर तिथं पार्किंगची व्यवस्था लांब केली त्यांनी असं.
म्हणजे सर्व लोक जाऊ शकतात.
हा, कोण पण जाऊ शकतं, काही अडचण नाही. फक्त जन्माला आल्यानंतर परत हा योग येणार नाही. 144 वर्षानंतर हा योग आला आहे, तोपर्यंत काही आपण जगू शकत नाही. आपलं आयुष्य किती, 50, 60, 100 वर्ष. 144 वर्ष परत म्हणजे बघू शकत नाही. प्रत्येकाने जाऊन ते बघितलं पाहिजे एकतरी. आणि हिंदू धर्माचा सगळ्यात मोठा सोहळा आहे तो, परत जगातला सगळ्यात मोठा. विदेशातून भाविक येऊ राहिले आता, विदेशातून किती तरी अभिनेत्री वगैरे तिथं आता येऊ राहिले.
ओके, बरोबर.
हम्म.
हां, आपण पण बघतो त्यांना अभिनेती अभिनेत्र येतात. पण त्या म्हणजे असं त्याचं म्हणजे महत्त्व काय आहे की बाबा तिथे जायलाच पाहिजे आणि तिथं गेल्यानंतर एवढं प्रसन्न वाटतंय. तर सर्वांनाच वाटतंय मला पण जावं आता, मला पण असं वाटतंय की प्रयागराजला जायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
तर आपण पण जाऊया सर्वजण.
नाही नाही, कसं आहे मॅडम, आता तुम्ही पण गेलं पाहिजे. तुम्ही आता काय काय लोक नाही का, आता तुम्ही आता म्हणजे तुम्हाला जॉब वगैरे आहेत नाही का, त्याच्यामुळे तुम्हाला सुट्टी भेटत नाही किंवा काय भेटत नाही. पण माझं असं म्हणणं आहे का तुम्ही एकदा सुट्टी काढून लईत लई तुमचे 4-5 दिवस जातील, पण तुम्ही जायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी का संसार ही मोहमाया आहे. या संसारातून माणूस काय कोण बी सुटलेला नाही. आता तिथं IIT बाबा तुम्हाला माहीत असतील, ते सुद्धा भेटले आम्हाला. ते IIT म्हणजे त्यांनी IIT दिल्लीला केलेलं आहे, त्यांना 3 लाख रुपये पॅकेज होतं. ते तिकडे केनियाला वगैरे होते, त्यांनी ते सोडून अशी माणसं भेटली का बा ज्यांना एवढा पैसा वगैरे असूनसुद्धा त्यांनी सर्व त्यागले. किंवा ममता कुलकर्णी असते ना अभिनेत्री, त्यांनीसुद्धा पूर्ण आयुष्य त्यांनी फिल्म इंडस्ट्रीत घातलं. एवढा पैसा असूनसुद्धा त्यांनी आज तिथं म्हणजे महामंडलेश्वरचा त्यांनी संन्यास घेतला तिथं आता म्हणजे कुंभमेळ्यामध्ये. त्याच्यामुळे तुमची जर इच्छा असेल, परत तुमच्या आयुष्यात हा योग नाही, तुम्ही नक्की जाऊ शकता, काय अडचण नाही.
तुम्ही पण जावा, मी पण जाते.
काही तुम्हाला काही अडचण आली, मला कधी पण कॉल करा. काय माहिती लागली तरी सांगा, मी तुम्हाला नक्की मार्गदर्शन करील. माझा नंबर मी तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे लिंकमध्ये, तुम्ही फोन करा मला. तुम्हाला काय प्रॉब्लेम आला जाण्याविषयी, राहण्याविषयी काही अडचण असेल तर मला कधी पण कॉल करा, काही अडचण नाही. धन्यवाद मंडळी.